शिरपूर तालुक्यात कापसाचे बोगस बियाणे दाखल, डमी ग्राहक बनून कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी उघडकीस आणली विक्री. कृषी अधिकाऱ्यांनी केले शेतकऱ्यांना आवाहन. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्यावर बियाणे निरीक्षक तथा जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकाने स्वतः डमी ग्राहक बनून शिरपूर तालुक्यात बोगस कापूस बियाणे विक्रीचा प्रकार उघडकीस आणला आहे. या कारवाईत आर आर सहाशे एकोणसाठ, पिंक पॅन्थर सिल्वर आणि विटगार्ड एकशे पंचावन्न व तीस अठ्ठावीस बी टी व एच टी बी टी असे एक लाख तेहतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे एकशे एक्क्याऐंशी पॉकेट जप्त करण्यात आले व संशयित सूर्यकांत बन्सीलाल गुजर उर्फ पंकज पटेल राहणार बरवाडे पोस्ट टेकवाडे तालुका शिरपूर यास ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी स्वतः बियाणे निरीक्षक तथा जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण श्रीराम तायडे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई वीस मे दोन हजार पंचवीस रोजी शहरातील शिरपूर फाट्यावर जयभद्रा वजन काट्यासमोर करण्यात आली. बियाणे निरीक्षक तथा जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण श्रीराम तायडे यांना शिरपूर तालुक्यात कापूस वाहनाचे बोगस बियाणे उपलब्ध झाले असून त्याची विक्री करण्यात येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून स्वतः अरुण तायडे यांनी डमी ग्राहक बनून संशयित पंकज पटेल यांच्याशी फोनवर बोलणी करून बियाण्याची मागणी केली व संशयित पंकज पटेल याने सदर बियाणे उपलब्ध असून ते पुरवण्याचे मान्य करून शिरपूर फाट्यावर देण्याचे ठरले होते. त्यानुसार पथकाकडून कारवाई करीत सदर मुद्देमाल व संशयिताला ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई बियाणे निरीक्षक तथा जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण तायडे, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयाचे गुणवत्ता नियंत्रक उल्हास ठाकूर, शिरपूर तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांच्यासह शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक Jaypal Hire, P S I Hemant Khairnar, P S I Suresh Sonawane आणि अंमलदारांनी केली आहे. या कारवाईच्या निमित्ताने खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुक्यात आर आर सहाशे एकोणसाठ, पिंक पॅन्थर सिल्वर आणि विटगार्ड एकशे पंचावन्न व तीस अठ्ठावीस बी टी व एच टी बी टी कापसाचे बोगस बियाणे दाखल झाले असून शेतकऱ्यांनी कापसाच्या बियाण्याबाबत कोणाच्या भूलथापांना बळी न पडता अधिकृत व्यापाऱ्यांकडून बियाणे खरेदी करून पक्के बिल घ्यावे असे आवाहन कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
अधिकृत एस टी बी टी बियाणे विक्री करत असल्याचे मला समजल्यानुसार मी त्यांना फोन करून त्यांच्याकडून बियाणे विक्री डमी गिराईक स्वतःच बनलो व त्यांना मी शिरपूर हायवे, मुंबई शिरपूर हायवे जयभद्रा काट्याजवळ तिथं त्यांना बोल पावणे दोन वाजता बोलवले असता ते त्यांनी येण्याचे कबूल केले व ते पावणे दोन वाजता तिथे पोचले. त्यांनी आणलेल्या भा भाड्याच्या चा चाकीमध्ये दोन पोत्यामध्ये हे अनधिकृत एस टी बी टी बियाणे मला त्या ठिकाणी आढळून आले. त्यानंतर आम्ही अ, परिपूर्ण पंचनामा करून तेथे अ, स- पहिलं सर्वप्रथम पाकिटाची मोजदाद केली. अ, चार वाहनांची पाकिटं तिथं आढळून आली. त्याच्यामध्ये R R six five nine अठ्ठेचाळीस नग, पिंक पॅन्थर थ्री सिल्वर अ, सात नग, अ, वीड गार्ड अ, एकशे पंचावन्न आठ नग आणि वीड गार्ड तीस अठ्ठावीस अ, अठरा नग. ती रक्कम जी एकूण आहे ती आहे एक लाख तेहतीस हजार सहाशे पन्नास रुपये आहे. आणि आरोपी हा सूर्यकांत गुजर अ, राहणार भरवाडे याला समक्ष घेऊन पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलेले आहे.